एस. डी. हायस्कूल, मुत्नाळ येथे महिला दिन उत्साहात साजरा. महिला दिनानिमित्त पाककला व रांगोळी स्पर्धेचे आयोजन. स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान, उपक्रमशील शिक्षकांचा गौरव.
गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ येथील श्री दुर्दुंडेश्वर हायस्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. विद्याप्रसारक मंडळ गडहिंग्लजच्या माजी अध्यक्षा कैलासवासी रत्नमाला घाळी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माता पालकांसाठी पाककला आणि रांगोळी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत राजश्री धुळाज, मंजुळा वाळकी, श्रुती पाटील, उमा अन्नछत्रे, जयश्री धुळाज, राणी मुर्गी, रिजवाना किल्लेदार, सुरेखा बेळगुद्री आणि संगीता घस्ती यांनी विजेतेपद पटकावलं. त्यांचा पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. तसेच विद्यामंदिर हिटणीच्या उपक्रमशील शिक्षिका गीता घुगरे आणि हेमलता किल्लेदार यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य मनोहर गुलगुंजी होते. स्वागत आणि प्रास्ताविक पर्यवेक्षक बीजी कुंभार यांनी केलं. गीता घुगरे, कल्पना पाटील आणि प्राचार्य गुलगुंजी यांनी मनोगतातून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुहास पुजारी यांनी केलं, तर आभार RB Patil यांनी मानले. या प्रसंगी वैशाली कागवाडे, पार्वती पाटील, स्नेहल लट्टी, नंदिनी देसाई यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.